भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. स्वामी सर्वत्र संचार करीत कुठेही अचानक प्रकट व्हायचे. आपल्या भक्तांची दुःखे दूर करीत त्यांना समाधान द्यायचे. मुक्काम जरी मंगळवेढ्यात असला तरी स्वामी कुठेही आसपासच्या गावात जाऊन यायचे. मंगळवेढ्याजवळ चळांबे नावाचे एक छोटेसे गाव होते. तिथे रामदासी बोवा नावाचे जे साधक होते ते काहीसे अहंकारी आणि घमेंडखोर वृत्तीचे होते. आपल्याला परमेश्वराचे रहस्य उलगडलेले आहे आणि त्याचे दर्शन घडलेले आहे ह्या भ्रमात स्वारी गावात हिंडत राहायची. लोकांना त्यांच्याविषयी आदर वाटायचा, परंतु त्यांच्या या घमेंडखोर वृत्तीचा खरे तर त्यांना कंटाळा आला होता. कारण ते इतर भक्तांना तुच्छ लेखायचे. स्वामींना हे सारे अंतर्ज्ञानाने कळले होते. त्यांचे गर्वहरण व्हावे या भावनेने स्वामी एके दिवशी चळांबे गावात अचानकपणे प्रकट झाले आणि रामदासी बुवांचा गावात जो मठ होता त्यात उतरले. तेजस्वी स्वामींना पाहून रामदासी बुवा मनातल्या मनात चरकले. स्वामींना नमस्कार करावा एवढे साधे भक्तिरहस्यसुद्धा त्यांना उलगडले नाही. ते परमेश्वरी रहस्य काय उलगडणार? प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या मठात प्रकट झाला आहे हे भान त्यांना नव्हते. मठात अनेक माणसे येतात, तसे स्वामी आले आहेत असे समजून त्यांनी स्वामींकडे दुर्लक्षच केले. मध्यान्ह झाली होती. स्वामींनी ठरवले थोडा वेळ इथेच विश्रांती घ्यावी म्हणून मठातच थोडा वेळ ते पहुडले. त्यांना गाढ झोप लागली. स्वामी आता उठतील, थोड्या वेळाने का होईना परंतु उठतील या भावनेने रामदासी बुवांची चुळबुळ सुरू झाली. स्वामींना झोपलेले पाहून खरे तर रामदासी बुवा मनातल्या मनात रागावले होते. त्यांच्या हे लक्षातच आले नाही की स्वामी एवढ्यात उठणार नाहीत. बुवांच्या मनात रागाचा पारा वाढू लागला. मध्यान्ह उलटू लागल्यावर रामदासी बुवांनी काय केले तर मठाला बाहेरून कडी लावली, भले मोठे कुलूप लावले, चावी स्वतःच्या कनवटीला लावली आणि निघून गेले. प्रत्यक्ष परमेश्वराला कोंडणारा विश्वातला पहिला घमेंडखोर माणूस आपण आहोत ह्याची या मूर्ख माणसाला कल्पना नव्हती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.